रात्री झोपताना एवढाच एक विचार मनात येतो, एवढा वेड्यासारखा का जीव लावला असेल बरं मी तुला? नाही विसरता येणार तुला, कारण नशिबात जरी नसलीस तरी हृदयात मात्र मरेपर्यंत राहशील. फार काही अपेक्षा नाही माझी, कधीतरी तुला माझी आठवण यावी बस. तो तितकाच क्षण, त्यावेळी फक्त मनाने तू माझी असावी. बघ मी किती खुश असेन तेव्हा माझी याद आणि तुझी पापणी भिजावी आणि तुझ्या अश्रूंच्या प्रतिबिंबात माझी प्रतिमा दिसावी. इच्छा फक्त एकच, तू पहावे प्रेमाने आणि मला शांत गाढ झोप यावी. मरेपर्यंत तुला आठवण येत राहील, कुणीतरी तुझ्या प्रेमात पडलं होतं. एकत्र येण्याची आशा नव्हती, पण तरीही तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम केलं होतं. तुझ्याशी बोलायचंय तर मन खूप होतंय, पण तू जवळ नाहीयेस. तू अजूनही शांत आहेस, निवांत आहेस, कारण तुला माहिती आहे मी जिवंत आहे. जेव्हा कळेल तुला तुझ्यावर प्रेम करणारा, तुला जपणारा, तुला खुपणारा आज या जगात नाही आहे, तेव्हा तू तुझ्या स्वभावाला कधीच क्षमा करणार नाहीस. आणि हो, तेव्हा सगळं काही व्यर्थ असेल. शेवटी काय होणार हे मला सुरुवातीलाच ठाऊक होतं, तरीसुद्धा मी प्रेम केलं, जीवापाड केलं आणि मी करणार, अगदी शेवटपर्यंत करणार. स्वतःचं प्रेम स्वतःच टाळणं सोपं नसतं. खूप जपलेलं असतं त्याला उगाच काळजातला जाळणं सोपं नसतं. कळतं सगळं, काय करावं काय नको, तरीही त्याला आपल्यातून वगळणं सोपं नसतं. खूप त्रास होतो जगताना. आपलंच प्रेम निघून जाताना हसत हसत अश्रूंशी खेळणं, समजावणं कठीण जातं मनाला, सांगताही येत नाही कुणाला. मग स्वतःचा तिरस्कार करून ते कडवट अश्रू गिळणं सोपं नसतं. तुझ्या आणि माझ्या नात्याला नाव नाही, पण अस्तित्व आहे. एक असे नाते जे मला नाकारता येत नाही आणि तुला स्वीकारता येत नाही. तू माझ्यासोबत रोज बोल असा माझा अजिबात हट्ट नाही आहे. जेव्हा तुला बोलावं वाटेल तेव्हा तू बोल, पण जेव्हा पण बोलशील तेव्हा फक्त मनापासून बोल. सकाळी डोळे उघडण्यापूर्वी ज्या व्यक्तीचा चेहरा पाहण्याची इच्छा होते ते असतं प्रेम. ज्या व्यक्तीच्या कुशीत डोकं ठेवल्यावर पूर्ण दिवसाचा थकवा दूर झाल्यासारखं वाटतं ते असतं प्रेम. स्वतःला कितीही त्रास झाला तरीही ज्या व्यक्तीसाठी खुशी मागता ते असतं प्रेम. भांडूनसुद्धा ज्या व्यक्तीचा राग येत नाही ना, ते असतं प्रेम.